Download करा इयत्ता आठवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
संकल्पना स्पष्ट करा. भांडवलशाही. उत्तर: उत्पादनाच्या साधनांची मालकी व व्यवस्थापन खाजगी व्यक्तीकडे असणे म्हणजे भांडवलशाही होय. कमाल नफा मिळविणे हा भांडवलशाहीचा हेतू असतो. नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप व आशियाई देशांमधील व्यापारांच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करायला अनेक व्यापारी पुढे एकत्र येऊन त्यांनी भागभांडवलात कंपन्या स्थापन केल्या. पौर्वात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर होता. या व्यापारामुळे धनसंचय वाढीस लागला. या संपत्तीचा उपयोग भांडवलाच्या रूपात व्यापार व उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यामुळे युरोपीय देशांत भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला.